इंस्टाग्रामवर अल्पवयीन मुलीशी मैत्री आठ तरुणांनी ब्लॅकमेल करून केला अत्याचार आठ तरुणांनी अल्पवयीन मुलीला ब्लॅकमेल करून केला अत्याचार आधी एकानं केली होती मैत्री नंतर अश्लील फोटो व्हायरल करण्याची धमकी देत इतरांनी मुलीवर केला अत्याचार जवळपास सहा महिने सुरू होता हा प्रकार आठ जणांना महात्मा फुले पोलिसांनी केली अटक ते वाय झेड नावाची एक तरुणी तिचं वय ना सतरा वर्ष तीन महिने त्याच्यानुसार तिचं जन्मतारीख एकोणीस सहा दोन हजार आठ आहे तर तिचं असं आहे का ती इथली आहे पण सध्या राहायला ती आपल्या चिकन घरी इथे राहते तर तिचं असं म्हणणे का ती च चिकन घरला असताना तिचा एक नातेवाईक आहे राहुल भोई याने तिला इंस्टाग्रामवर फ्रेंड रिक्वेस्ट पाठवली आणि ती फ्रेंड रिक्वेस्ट तिने ॲक्सेप्ट केल्यानंतर त्याच्यामध्ये तिने कॉल केला त्यांनी कॉल केला त्याच्यानंतर त्यांनी बोलचाल केली तुझ्याबरोबर आणि मग त्यांनी विचारलं का बाबा तुला बॉयफ्रेंड आहे का तर ती नॅचरली ती बोलली नाही बॉयफ्रेंड नाही मग त्याचं असं म्हणणं आलं का मी तुला बॉयफ्रेंड नाही तर मी तुला एक बॉयफ्रेंड बरोबर सोबत भेट करून देतो असं करून दोन नंबरच्या आरोपीशी भेट करून दिली का हा तुझा बॉयफ्रेंड म्हणून हा खूप तुला प्रेम करील हा तुझ्याबरोबर याच्याबरोबर तू बॉयफ्रेंड याला बनवायला त्याच्यानंतर मग ते आरोपी नंबर एक दोन तीन चार पाच छे सात आठ आरोपी टोटल या आठ आरोपींनी चैन वाईज तिच्याबरोबर सेक्शल रिलेशनशिप केलं वेगवेगळ्या दिवशी वेगवेगळ्या लॉजमध्ये त्याच्यानंतर ती प्रेग्नेंट झाली त्याच्यानंतर ते मिसकॅरेज केलं अशी एंटायर स्टोरी आता कोर्टापुढं आणलेले सात आरोपींना आणलेले आता याच्यामध्ये जे जे सी आर नंबर आहे हा जो आय पी सीचे जे सेक्शन आहे पहिलेचे आय पी सी सीचे एकशे सव्वीसचा दोन जो बी एन एसचा तीनशे एक्केचाळीस आहे त्याच्यानंतर आय पी सीचा तीनशे साठ आहे जो बी एन एसचा एकशे सदोतीस आहे त्याच्यानंतर तीनशे चोपन्न आहे त्याच्यानंतर तीनशे शहात्तर आहे तीनशे शहात्तर डी आहे तीनशे शहात्तर दोन आहे आणि तीनशे बारा आहे मिसकॅरेज म्हणजे एवढ्या लोकांबरोबर सेक्श्युअल रिलेशनशिप केल्यावर ती गरोदर राहिली अशी स्टोरी आहे त्याच्यानंतर मिसकॅरेज केलं आता ती ज्वेन आहे सतरा वर्ष तीन वर्षाची आहे म्हणून सेक्शन लावले चार लावलं आहे पाच लावलं आहे आठ लावलं आहे बारा लावलं आहे आता पाच का लावले तर गँग रेप आहे म्हणून हे पाच सेक्शन लावले आता याच्यामध्ये आय टी एक् लावलेत यांनी बरोबर सेक्शुअल रिलेशन करताना ते व्हिडिओ शूटिंग केली आणि ती व्हिडिओ शूटिंग सेंड केली अशी स्टोरी आहे अशी स्टोरी आहे हे एन्टायर जेवढं सांगितलं ना असं आमच्यावर फक्त असा एक आमच्यावर एक छा हे लावलेलं आहे की या ह्या कलमाखाली यांनी क्राईम केलं आहे अजून ते झालं नाही फक्त ह्या त्याची व्हेरिफिकेशन व्हेरीफाय कधी होईल जेव्हा चार्जशीट येईल त्याच्यामध्ये एन्ट्री इव्हिडन्स येईल त्या वेळेला खरंच मिसकॅरेज झाले का नाही खरंच त्याच्यामध्ये तिच्याबरोबर व्हॉट्सअपवर चॅटिंग होती का तिला लॉजला घेऊन गेले का ती सतरा वर्ष तीन महिन्याची आहे का ती नर्स आहे का जर आता बी एन ए जर असं बघितलं का तो जो तिने जो कोर्स सांगितला आहे जी एन एम हा तीन वर्षाचा कोर्स आहे आणि दुसरा जी एन एमचा सेकंड ए माइल्ड हा दोन वर्षाचा आहे त्याच्यामध्ये सतरा वर्ष कम्प्लीट आणि बी एस सी तो सायन्सचा स्टुडंट लागतो म्हणजे तिने ज्या त्या मुलीने जे सांगितलं त्या मेहरबान कोर्टाला मी मेन्शनिंग केलेलं आहे का फक्त व्हिक्टीमचं वय जवळ व्हेरीफाय करून घ्यावं जर ती बारा तिचं जर ज जन्मतारीख सतरा वर्ष सात महिने म्हणजे सोळाच्या जास्ती सतरा वर्ष सात तीन महिन्याचे तर सतरा वर्ष तीन महिन्याचे तर फक्त तिचं तिचं एज जरा व्हेरीफाय करून घ्यावं संबंधित पेपर्स बागवत त्यांचे डॉक्युमेंट्स घ्यावेत त्याच्यानंतर तिथं पण त्या सगळ्या गोष्टीसाठी मेरघान कोर्टाने तीस तारखेपर्यंत पोलीस कस्टडी लिहिले आरोपींनी ज्या गाडींमध्ये घेऊन गेले किंवा मोबाईल सीज वापरलेत ते मोबाईल सीज करायसाठी त्या जे गाड्या वापरल्यात ते सीज करायसाठी त्यांना सात दिवसाची पोलीस कस्टडी दिली आता त्यांना तीस तारखेला मेरबान कोर्टात हजर करते लोकनायक न्यूज